नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 27 फेब्रुवारी सोमवार. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील या 11 जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर विदर्भात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर आज विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजा आणि ढगाच्या गडगडाटासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट तर अनेक ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर वाशिम जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीची शक्यता असून या ठिकाणी 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वारे वेगाने वाहतील असाही अंदाज आज भारतीय हवामान विभागाने दिलेला आहे. तर मराठवाड्यातील परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात क्वचितच एखाद्या ठिकाणी तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल असा अंदाज आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या हवामान आणि परिसर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.